नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. नाडी दर्पण 2019 नॅशनल वर्कशॉप परीक्षावरती एक दिवसाची राष्ट्रीय कार्यशाळा झाली संपन्न. नाडी दर्पण 2019 नॅशनल वर्कशॉप परीक्षांवरती एक दिवसाची राष्ट्रीय कार्यशाळा दाते रेसिडेन्सी, भोलेबाबा नगर, रेल्वे स्टेशन क्रॉस, मालेगाव रोड, धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर संजय छाजेड हे होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर शिवचंद सांगळे, जिल्हा आरोग्य अधिकारी हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर जयंत जहागीरदार, आयुर्वेदिक तज्ज्ञ, जळगाव हे होते. प्रमुख अतिथी डॉक्टर प्रवीण जोशी, डॉक्टर संजय संघवी, श्री नूतनदादा मिरचंदानी, डॉक्टर राजेश गिरी, डॉक्टर प्रभाकर साळुंके आणि अजमेरा महाविद्यालय व इतर महाविद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आशिष अजमेरा, डॉक्टर राजेश एम शाह प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. ॲडव्होकेट राजू गुजर यांचेही सहकार्य लाभले. नो टीचिंग स्टाफ यांचेही मोलाचे सहकार्य लाभले आहे.
Doctor Rajesh M Shah, principal, Shrimati KC Ajmera Ayurveda महाविद्यालय, देवपूर, धुळे यांच्या आणि छाजेड अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज नाडी दर्पण हे नॅशनल वर्कशॉप ऑन नाडी याचे वर्कशॉप आज घेण्यात आलेलं आहे दाते रेजन्सीला. आणि आपण बघत आहात की खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. लोकांना बसायला सुद्धा जागा नाही, एवढं उत्स्फूर्त प्रतिसाद या नाडी दर्पणला मिळालेला आहे. या नाडी दर्पण सेमिनारसाठी आमचे संस्थेचे अध्यक्ष श्रीमत डॉक्टर भैयासाहेब आशिषजी अजमेरा यांनी खूप मोलाचे सहकार्य या ठिकाणी केलेले आहे. आणि यासाठी अध्यक्ष म्हणून आम्हाला जयंत जागीरदार सर, त्याचप्रमाणे DHO doctor Sangle sir हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे आपल्या धुळ्याचे सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध फिजिशियन आणि कार्डियक फिजिशियन डॉक्टर संजय संघवी, त्याचप्रमाणे प्रवीण जोशी सर आणि इतर आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य हे त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्व भारतभरातून जवळपास 600 विद्यार्थी या परिषदेला उपस्थित झालेले आहेत आणि सर्वांनी या pulse diagnosis, how to examine pulse, pulse नाडी जी आयुर्वेदात एकदम महत्त्वाची मानली जाते, त्याच्यावर दिवसभर वर्कशॉप या ठिकाणी शिकवली जाणार आहे. आणि डॉक्टर संजय छाजेड हे इंटरनॅशनल जागतिक कीर्तीचे असे पल्स डायग्नोसिस शिकवणारे हे सर आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत आणि त्याच्या सर्व विद्यार्थी हे त्याचा लाभ घेत आहेत.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.